योगेश सोनगिरे यांचा वाढदिवस सामाजिक उपक्रमातून साजरा. सिडको येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश भाऊ सोनगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या उपस्थितीत गंगाघाट झाडाखालचा ग्रुप तपोवन पंचवटी येथील पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी झाडांना बाटल्या बांधून पक्ष्यांसाठी हा एक अनोखा उपक्रम राबविला असून याद्वारे भर उन्हात फिरणारे पक्षी हे या माध्यमातून आपली तहान भागवतील. तसेच या प्रसंगी विविध समाजोपयोगी कार्यक्रम राबविण्यात आले. यावेळी योगेश सोनगिरे यांचा मित्रपरिवार तपोवन पंचवटी नाशिक येथे मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजाराम शिंदे, सुनील भामरे, विनायक घेल, रोहिदास गांगुर्डे, श्याम गवे, संतोष रखमे, दीपक वाघ, समाधान बेलदार, संजय हिरे, जिम वैरागर, अनिल केदारे, अशोक ढोले आदी उपस्थित होते.
मित्र सोनगिरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जे अ, आमचे अ, पक्षी मित्र आणि पर्यावरण मित्र सगळ्यांनी खूप छानसा उपक्रम राबवलेला आहे. दीडशे ते दोनशे झाडांना, पक्ष्यांना अ, खाद्य आणि पाण्याची व्यवस्था आज केलेली आहे. खूप आगळावेगळा आज वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा केलेला आहे आणि सगळे मिळून अ, साजरा केलेला आहे. सोनगिरे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
तर या जो बाटलीचा आम्ही उपक्रम राबवला आहे, तर दीडशे ते दोनशे आम्ही ज्या बाटल्या कापून आम्ही जो झाडा झाडांमध्ये ज्या ठिकाणी योग्य वाटेल त्या ठिकाणी त्या पशु प पशुपक्षींना आम्ही याच्यामध्ये पाणी आणि खाद्य टाकणार आहोत. दीडशे ते दोनशे आम्ही या अशा बाटल्या कापून आम्ही प्रत्येक झाडाजवळ या लावणार आहोत. तर आमच्या योगेश सोनगिरे दादांना पुनश्च वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या नाशिक परिवाराकडून, खानदेश परिवाराकडून.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. रोल. सर्व मित्रमंडळींनी अतिशय छान उ- उपक्रम केला, त्यामुळे सर्वांचे हार्दिक आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.
संजय हिरे, अर्वाचिन महाराष्ट्र, नाशिक.